सर्वांना शिवाय नमः. आमच्या या चॅनलवरती आज बघायला भेटणार आहे शिवप सौ रुपाताई बिरादार यांचे भव्य प्रवचन. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Nageshwar Zunga या चॅनलला.
मंडळाची दिंडी आहे बरं का. या दिंडीचं सर्व हे 12 भजनी मंडळ हे सगळं आमचं सर्व महिला मंडळाचं आहे. आम्ही ताईच्यात येतो, सर्व महिला मंडळ सेवा करतो, सर्व महिला मंडळ. आणि आता ही पालखी काढतो ही सुद्धा महिला मंडळाचीच पालखी आहे. आहे का नाही? कुणी हातवरी करणार गेला? कोणाची आहे? महिला मंडळाची. सगळ्या महिला मंडळाची पालखी आहे आमची. आणि कशी स्वरूपात तयार झाली? सहज आमची ज्योतिताई आणि कवडेताईनं सहज म्हणल्या पालखी आपण करूच का? हो, चला म्हटलं. आम्ही छोटीशी पालखी घेतलं आणि इथून मिरवणूक काढून मध्ये आणलं आणि भजन केलं. ती सुरू झाली. दर महिन्याला तसंच करत राहिलो. नंतर मला आठवण आली तेलंगणामध्ये, तेलंगणात अशोक, आपले तेलंगणाचे अशोकांना त्यांनी पालखी केलं करतात हे मला माहीत होतं. मी सहज ताईला म्हणलं, ताई म्हणलं सांगा. मग त्यांना फोन केला, त्या भैयाचा फोन मला दिले आणि त्या पालखी भैया करणाऱ्या भैयाला मी फोन करत राहिले आणि आम्हाला अशी पालखी बनवायची आहे, उदगीरमध्येच काय कुठेच नसेल अशी पालखी बनवावं. तर खरोखरच त्या भैयानं अशी पालखी बनवले, ते कुठंच कुठंच नसेल अशी पालखी त्या भैयाने बनवली. लहान बी नाही, मोठी पण नाही. त्या पालखीपाशी बसलं तर उठू वाटत नाही. अशी ही पालखी आपणाला तेलंगणातून आली आणि ताईने हो म्हणल्या, ते पालखी इथं आली. नंतर ती पालखी आपणाला कुठं न्यायचं? आम्ही म्हणलो की भक्तिस्थळा न्यायचं. पालखी करून घरात नाही ठेवायची, पालखी घेऊन भक्तिस्थळा जायचे. रतिकांत महाराज नुसता विना आणि झेंडा घेतात. पालखी नव्हती, एक कमी होतं. मग ती पालखी आली. मग सहज आम्ही रतिकांत महाराजाला पाहायला गेलो त्यांच्या घरी. त्यांनी सहज म्हणले पालखीवर नाव टाका शिवालय ते भक्तिस्थळ. बघा ही त्यांच्या उच्चारातून सहज सांगितले. मग लगेच फोन केलं की शिवालय ते भक्तिस्थळ नाव टाका. त्याने तसंच शिवालय ते भक्तिस्थळ एवढं छान नाव त्या पालखीवर कोरता गेलं. अशा अनेक अशा वाणीतून येऊन ही पालखी आणि ही दिंडी ही कुठून तर शिवभक्ती पारायण शिव उमाताई अशोक स्वामी यांच्या घरून तयार झालेली आहे. आणि इथं तसेच आप्पाने साक्षात येऊन बीज पेरलेलं आहे. 12 वर्षे तप करून, 12 वर्षे रुद्र करून त्याने बीज पेरलेलं आहे. आणि पुढे सुद्धा आता पालखीचे आपल्या हे निघणं सुद्धा ताईच्याच घरून उदगीरमधून महिला मंडळाची पालखी ही सिद्ध झालेली आहे. का आहे तर ही महिला मंडळाची पालखी, कुणीच काही म्हणणार, महिला मंडळाची पालखी आहे, उदगीरमधून निघणार. पहिल्या दिवशी आम्ही मिरवणूक काढणार, मन्मथ स्वामीच्या मंदिरापर्यंत जाणार, तिथं आमची पूजा, पालखीची पूजा, विण्याची पूजा होईल, महाप्रसाद होईल. नंतर दुसऱ्या दिवशी प्रस्तावना भक्तीस्थळा निघणार. दुसऱ्या दिवशी सकाळी उद्या आम्ही 9 वाजता मन्मस्वामीच्या मंदिरातून भक्तीस्थळा जाणार. तिकडून रतिकांत महाराज तोंडावरून येणार, आम्ही इकडून जाणार, तोंडार पाटीला येऊन मिळून पुढे मग आम्ही भक्तीस्थळा जाणार. असं ही दिंडीचं स्वरूप कोण आणलं तर राष्ट्रसंतांनी आणले. त्यांना करायचं होतं हे अशा पद्धतीने करून घेतले. अनेकाच्या वाणीतून, अनेकाच्या मनातून, अनेकाच्या ध्यानातून. ही राष्ट्रसंतांचे कर्तृत्व आहे, आमची नाही. आम्ही फक्त बोलाचे आहोत. आपण काय आहोत का? यायचेच आहोत, एवढेच आहोत. सगळं त्याने करून घेणार आहेत, त्याने आपणाला बुद्धी देणार आहेत, त्याने आपणाला मार्ग लावलेले आहेत, म्हणून आपणाला हे कार्य करत राहायचे आहे. महिला मंडळ आता जास्त न बोलता आमचे गुरुराज.